नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र.
अंबाजोगाई शहरातील हनुमान नगर परिसरात राहणाऱ्या माजी नगरसेविका शिल्पा संजय गंभीरे यांच्या वतीने हळदी कुंकवाचा कार्यक्रम खास महिलांसाठी घेण्यात आला. महिलांनीही हळदी कुंकू लावून वाण लुटले. यावेळी काही महिलांनी उखाणेही घेतले.
आंबेडकरच्या मूर्तीला पोलिसाचं राखण, शशीराव गायकवाडनं पिक्चर दाखविला राम आणि लखन.
योगेश्वरी मंदिराला सोनेरी खांब, संजय कुमारांसाठी आली इतक्या लांब, आली इतक्या लांब.
रुसलेल्या राधेला रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, रामरावाचं नाव घेते तुमच्याकरिता खास.
राजहंस पक्षामुळे आली जंगलाला शोभा, विजयरावांच्या मागे परमेश्वर उभा.
समुद्राच्या पलीकड राधा कृष्णाचा खेळ, सचिन पाटलाचं नाव घेते संध्याकाळची वेळ. इंग्रजी भाषेत चंद्राला म्हणतात मून, सचिन पाटलाचं नाव घेते काळे साहेबांची सून.
महिलांचा आवडता सण म्हणजे मकर संक्रांत. यानिमित्त हळदी कुंकू यात एकमेकींच्या भेटीगाठी, नवीन ओळखी, त्याचबरोबर एक आनंदाचा क्षण वाढत जातो. त्यामुळे सर्व स्तरातील महिला याचा आनंद घेतात. यावेळी या हळदी कुंकू ठेवण्यामागचा उद्देश वंदना दत्तात्रय केंद्रे यांनी सांगितला आहे.
संक्रांत हा एक अ, सौभाग्याचा सण आहे. अ, या निमित्तानं सर्व महिला बाहेर पडतात, हळदी कुंकाच्या निमित्तानं भेटीगाठी होतात, विचारांचाही याच्यासोबत वानवसा अ, देवाणघेवाण होते, विचारांची देवाणघेवाण होते, दुसऱ्या वाण तिळगुळ आणि सगळ्यांच्या भेटीगाठी, संस्कृतीचं जतन होतं यातनं. त्यामुळे आम्ही दरवर्षी हा अ, हळदी कुंकाचा सोहळा आयोजित करतो.
सुभाष शेप व मयुरी मजगे यांनी बहारदार गीतांचे सादरीकरण केले. त्यांना अश्विनी विजय गंभीरे व आदी महिलांनी गीत गाऊन आनंद व्यक्त केला आहे. यावेळी अश्विनी विजय गंभीरे यांनीही अधिक माहिती दिली आहे.
नमस्कार, मी अश्विनी विजय गंभीरे. आज आम्ही इथे हळदी कुंकाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. म्हणजे दरवर्षीच आम्ही हळदी कुंकाचा कार्यक्रम आयोजित करतो. तर या कार्यक्रमाद्वारे बायकांची जवळीक वाढते किंवा त्यांची भेट होते किंवा एकोपा वाढतो. या भावनेने आम्ही दरवर्षी हा हळदी कुंकाचा मोठा कार्यक्रम सार्वजनिक असा साजरा करतो आणि त्यामधून समाजामध्ये एकोपा निर्माण व्हावा अशी आमची भावना असते.
विचारांची देवाणघेवाण होते.
विचारांची देवाणघेवाण होते. मकर संक्रांतीच्या सर्व महिलांना हार्दिक शुभेच्छा.
महिलांनी सुंदर नाश्त्याची मेजवानीही घेतली आहे. फुगड्या खेळून आनंद द्विगुणित केला आहे. त्याचबरोबर हळदी कुंकवासाठी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
प्रिया युवराज गंभीरे, अक्षता प्रशांत गंभीरे, संजीवनी प्रवीण गंभीरे, संगीता मधुकर गंभीरे, नीता उत्तम गंभीरे यांची मोठी साथ लाभली आहे.
तिळासारखा स्नेह, गुळासारखी गोडी, मनोजरावांची माझी अशीच राहो जोडी.
च्या दोन वाट्या, सासर माहेरची खून, श्रीकांतजीचं नाव घेते मुंदडाची सून.
फिरुनी होई नवा जन्म प्राप्त, आज आहे सौभाग्य कांक्षिणी मी रामरावांच्या आशीर्वादाने.
काव्य, कविता, उखाना ये कुछ भी मुझको नहीं आता. अब आप ही बताइए, राजकिशोर को कौन नहीं जानता?
मला कृष्ण म्हणतात खास, बाळासाहेब पाटलांचं नाव घेते सर्वांसाठी खास.
महादेवाच्या मंदिरावर सोन्याचा कळस, प्रभाकररावांचं नाव घेते मला नाही आळस.
लहान मुलींनी नृत्य करून उपस्थितांची मने जिंकली. अतिशय सुंदर नियोजन, सुंदर रांगोळीही काढण्यात आली होती. महिलांनीही हळदी कुंकू व वाण लुटण्यासाठी मोठी गर्दी केली होती. संजय गंभीरे व त्यांच्या टीमनेही मोठे सहकार्य केले. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.